नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
माजी शहराध्यक्ष प्रदिप पाटील यांच्यावर धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काँग्रेस पक्षाचे शहर सरचिटणीस रोहित प्रजापती यांनी धमकी दिल्याप्रकरणी तक्रार दिली होती. ऐन निवडणुकीच्या तोंडावर गुन्हा दाखल झाल्याने प्रदिप पाटील यांनी यात राजकारण असल्याचे सांगत आघाडीचा उमेदवारांचा प्रचार करत असल्याने आपल्यावर खोटा गुन्हा दाखल झाल्याचे सांगितले. या संदर्भात रोहित प्रजापती यांनी शनिवारी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली.
मी रोहित कुमार प्रजापती, अंबरनाथ शहर काँग्रेस कमिटीच्या प्रशासन आणि संघटन सरचिटणीस आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये प्रदिप पाटील हे काँग्रेस पक्ष सोडून शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला होता. त्यांनी मलाही प्रवेश करायला सांगितलं होतं, पण मी त्यांना नकार दिलेला आहे. त्याच्या मनात राग धरून ते एकतीस तारखेला, एकतीस ऑगस्टला माझ्या घरात बळजबरी घुसून मला शिवीगाळ केली. त्याच्यानंतर मला जीव मारण्याची धमकी दिली. त्या प्रसंगी माझी मिसेस, माझी आई, माझी दोन्ही मुले उपस्थित होते आणि भविष्यात मला कुठेतरी जीवाला धोका आहे, पण ते जीवाला धोका व्हायला नाही पाहिजे, त्याच्यामुळे मी एक कायदेशीर पोलीस स्टेशनला उपस्थित राहून सी पी साहेबांना मी तक्रार दाखल केली होती. पण ती तक्रार आता कुठेतरी हे येऊन आणि परवा दिवशी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सी पी को कब तक?
सी पीला मी तेव्हाच तक्रार केली होती, तेव्हाच तक्रार केली होती आणि त्याच्यानंतर अजून मला पोलीस यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे की मला कुठेतरी न्याय भेटेल. मी तक्रार तेव्हाच दिली होती ऑगस्ट महिन्यात. त्याची तक्राराच्या ते जे काही प्रक्रिया असतात पोलिसांची, ते आता करून त्यांनी ते आता गुन्हा नोंद पूर्ण करून घेतलेला आहे.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.